कन्नड तालुक्यातील जैतखेडा गोकुळवाडी हे गाव रस्त्याअभावी गेल्या चाळीस वर्षांपासून आपले जीवन जगत आहे. या गावात जवळपास आठशे लोकांची वसाहत असून या नागरिकांकरिता रस्त्याची सुविधा आजपर्यंत करण्यात आलेली नाही. येथील शाळकरी मुलांना आपल्या शाळेपर्यंत जाण्याकरिता प्रचंड त्रास सहन करावा लागत असतो. स्थानिक निवासियांना वेळेवर रस्त्याअभावी अनेकदा औषधोपचार देखील मिळाले नसल्याने अनेक नागरिकांचा या ठिकाणी जीव गेला असल्याचे देखील येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. गावकऱ्यांच्या वतीने वारंवार लोकप्रतिनिधींशी संपर्क करून त्यांना रस्ता बनवून देण्याची मागणी करण्यात आली, परंतु या गावकऱ्यांच्या पदरी नुसतेच आश्वासन पडत असल्याच्या तक्रारी देखील ग्रामस्थांनी युसीएन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून केल्या आहेत.
राजकीय पक्षांना आमच्या गावात एंट्री देणार नाही.
असा विषय होता, आम्ही दळण नेतो, तीन पुलं आहे ते करण्यात यावा. आम्हाला दळणला जाता येत नाही, सगळा गारा चिखलमधून तुडून जातो आम्ही. आम्ही दोन दोन दिवस घरीच राहतो, पूर येतो नदीला.
प्रति वर्षाला दहा दहा हजार रुपये टाकावं लागतं मोटरसायकल.
प्रति वर्षाला दहा दहा वीस वीस हजार रुपये टाकणं पडत्या गाडीला. गाड्या चाका असे गड्ड्यात या कमरा एवढ्याला फसत्या.
आता याच्या पुढची भूमिका काय राहणार तुमची?
याच्या पुढची भूमिका अशी आहे का आम्ही मतदानच नाही करणार, पेटीमध्ये बहिष्कार टाकू आम्ही.
मतदानावर बहिष्कार करणार.
हा, मतदानावर बहिष्कार टाकू आम्ही. आमची हीच परकीत आहे.
गौरीशंकर निकम, जैतखेडा खोरा. सर, कमीत कमी पन्नास ते साठ वर्षे म्हणजे जवळपास मला माझं मी चाळीस पंचेचाळीस वर्षाचं झालेलो आहे. याच्या अगोदरचे पंधरा वीस वर्ष अगोदरचे आमचे वडील आणि ते इथं राहतात तेव्हापासून. तर ही जी आज जी आपण कंडिशन पाहिली ती हीच कंडिशन ह्या गावची. इथं आमदार, खासदार, पाहिजे तसे नेते भरपूर येऊन गेले. त्यां त्यांना समजा तोंडी निवेदनं दिले, लेखी निवेदनं दिले, तरी याच्यावर त्यांनी काहीच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. आणि आता ह्या वेळेला की आम्ही ह्या वर्षाला इतके परेशान आहे सर, तुम्ही आता रस्त्याने बघितलंच असेल की वयोवृद्ध माणसाला जर मोटरसायकलवर न्यायचं तर एक सिंगल सीटसुद्धा गाडी मोटरसायकल येऊ शकत नाही. आणि दळणवळणासाठी तर मोटरसायकलशिवाय पर्यायच नाही. मग फोर व्हीलरचं तुम्ही बघितलेलंच आहे, ट्रॅक्टर जाऊ शकत नाही. बैलगाडी न्यायची तर पाणी पडल्यानंतर चार चार पाच पाच दिवस ते आमच्या नद्याचे पुरं वसरत नाही. त्याच्यामुळे चार पाच दिवस आम्ही इकडेच र म्हणजे एखाद्या वेळेस त्या चार पाच दिवसामध्ये काही होऊ शकतं समजा. तर दवाखान्याचं याचं त्याचं आमचं बरंचसं असं प्रश्न प्रसंग तुटलेला आहे. जैतखेडा हे आमचं गाव आहे.
तर तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही. पण ह्या वर्षाला जो जे बी आता विधानसभा, आता एक दोन महिन्याने विधानसभा लागलेल्या आहे, आम्ही त्यावेळेला कुठल्याही एकाही म व्यक्तीला मत मतदान करणार नाही आणि आम्ही ते बहिष्कार टाकणार आहे सर्व गाव मिळून.
चव्हाण. आज आठ पंधरा दिवसापूर्वी माझे चुलत भाऊ रमेश बाबुराव चव्हाण यांना स्ने सर्पदंश झाला होता आणि पाऊस इतका चालू होता की रस्ते मरण नदीला पूर आलेले होते आणि प नदीवर पूर नस नसल्या कारणामुळे आम्ही वेळेवर दवाखान्यात नेऊ शकलो नाही आणि अशा आणि त्याला टायमावर आम्ही उपचार करू शकलो नाही. ह्या कारणामुळे ते माझा चुलत भाऊ दगावला आहे. तरी आम्हाला सरकारने एवढी दखल घ्यायला पाहिजे की आमचं त्वरित रस्त्याचं काम करायला पाहिजे
न केल्यास आम्ही मतदानावर बहिष्कार.
आणि न रस्त्याचं काम न केल्यास आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत.
गेला त्याचा आणि घरी उचलून आणला. दवाखान्यात नेला, आम्हाला सापडला नाही. वारले दोन्ही पोरं वारले माझे.
बंडाभाऊ, झालं फोन. मी काय म्हणतो, आता हे तर झालं आपल्याला हो.
कोणी आलं तर आम्ही मतदान करणार नाही.
जर तर आपल्याला उद्या नाही तर परवा काही काही बी जरा निघलं आपल्याला, काही बी जरा निघलं एखाद्या.
आम्हाला फुलं पाहिजे आणि वाटं चांगली पाहिजे.